छत्रपती Sambhajinagar शहरात नशेच्या गोळ्यांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याची माहिती डीसीपी आणि पोलीस स्टेशन यांना खबऱ्यांमार्फत मिळताच या अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या आरोपींवर धडाकेबाज कारवाई करण्यात आली आहे. सध्याच्या काळात नशा करण्याचे प्रमाण युवकांमध्ये जास्त आढळून येत आहे. या नशामुळे अनेक संसार उद्ध्वस्त होऊन आरोग्य देखील धोक्यात येत आहे. याची दखल घेऊन क्रांती चौक निरीक्षक शुभांगी देशमुख यांनी पैठण गेट या ठिकाणी गुप्त खबऱ्यांमार्फत माहिती घेऊन या ठिकाणी सापळा रचला. यावेळी आरोपींनी आणलेल्या अंमली पदार्थांच्या नशेच्या सुमारे सहाशे गोळ्या ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी पोलीस पथकासह अन्न आणि औषध प्रशासनाने यावर धडाकेबाज कारवाई करून या कारवाईत दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असल्याची माहिती डीसीपी नितीन बगाटे यांनी दिली आहे.
अ, आज आम्हाला मिळालेली गोपनीय, आमचे जे डी बीचे कर्मचारी आहेत त्यांना गोपनीय माहिती मिळाली होती की अ, पैठण गेट अ, रस्त्यावर एक अ, इसम हा अ, जे अ, बटन ज्याला म्हणतात एन टेनच्या गोळ्या, तर त्याची डिलिव्हरी देण्याकरता येतो आहे. तर आम्ही आणि आमच्या स्टाफनी अ, सापळा रचला आणि अ, रचलेल्या सापळ्याप्रमाणे जो संशयित इसम होता त्याला ताब्यात घेतलं. तर तो त्याच्याजवळ अ, ज्या बॅन केलेल्या आहेत अशा एन टेनच्या सहाशे गोळ्या बाळगून मिळून आलेला आहे अंमली पदार्थ एन डी पी एसचा. आणि त्याच्यानंतर पुढे मग फूड अँड ड्रगच्या अधिकाऱ्यांना बोलवून योग्य ती पंचांसमक्ष पंचनामा करून कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याचं प्रक्रिया चालू आहे.
क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमच्या का क्रांती चौकच्या पी आय आणि त्यांच्या पथकाने आज बटन नामक जे ड्रग्स या शहरात विक्री केल्या जाते अशा ड्रग्सवर कारवाई केल्या गेलेली आहे आणि यात आम्ही दोन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याशी विचारपूस करत आहोत. या ड्रग्समुळे या शहरातील बरेचसे जे यंगस्टर्स आहेत, यूथ आहेत, त्यां त्यांना ते बरबादीकडे जात आहेत भरपूर आणि त्यांना या सगळ्या रोकथाम करण्यासाठी आम्ही ही कारवाई सतत करत राहू.
प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.